लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुन्हेगारी कारवायांमुळे सहा महिन्यांसाठी हद्दपारीची कारवाई केलेली असताना शहरात राजरोस वावरणाऱ्या तडीपारास पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. ही कारवाई रविवार पेठेतील तेली गल्लीत करण्यात आलेली असून या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रसाद गजानन बुऱ्हाडे असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. बुऱ्हाडे याच्या गुन्हेगारी कारवायांमुळे त्या शहर आणि जिल्ह्यातून सहा महिन्यांच्या कालावधीसाठी हद्दपार करण्यात आलेलं आहे. मात्र त्याचा वावर हा शहरात असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. पोलीस त्याच्या मागावर असतानाच रविवारी रात्री तो आपल्या घरी असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानं संशयित पोलिसांच्या हाती तो आता लागलेला आहे. सरकारवाडा पोलिसांनी त्यास बेड्या ठोकलेल्या असून याबाबत अंमलदार राम बर्डे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. तर अधिक तपास आता हवालदार अहिरे करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.